mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. ज्योतिराव गंजपेठेत आले. बोळाबोळाचे रस्ते ओलांडत एका घराजवळ येऊन थांबले. ज्योतिराव हाक द्यायच्या अगोदरच जनाब चाचा आमचं स्वागत करायला हजर होते. ज्योतिरावांच्या वयाच्या एका तरुणानं ज्योती म्हणत ज्योतिरावांना गळाभेट दिली. उस्मान शेख म्हणून आजवर ज्योतिराव ज्या आपल्या मित्राचं नाव घेत होते तो मित्र मी आज पाहत होते. चाचा व उस्मानभाईला ज्योतिरावांनी घडलेल्या साऱ्या घटना सांगितल्या. ज्योती, तू और बहू मेरे घर में रहना, रहने की चिंता नहीं करना, पर शाळा बंद पडू द्यायची नाही. हमारे रहते हुए तुम चिंता नहीं करना, हम है ना. सरकारी तिजोरीतून दक्षिणा येणं बंद होऊन तीच रक्कम मराठी ग्रंथकारांना मिळवून देण्यासाठी केशवराव भवाळकर आणि परमहंस सभेच्या सभासदांनी इंग्रज सरकारला अर्जही केला होता. भवाळकरांसारख्या सुधारणावाद्यांनी असं सहकार्य केलं तर अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतील. रात्रीचं जेवण आटोपायला तसा उशीर झाला होता. मी अंथरूण टाकीत होते. ज्योतिराव ज्ञानोदयच्या अंकासाठी लिहित होते. यापूर्वी ज्योतिरावांचे लेख ज्ञानोदयमध्ये छापून आले होते. ज्योतिरावांचे लेखनमग्न रूप मी मधूनच काम करता करता न्याहाळे. उस्मानभाईने दिलेल्या छोट्याशा खोलीत आमचा संसार सजला होता. आमच्या घरट्यात भांड्या कुंड्यापेक्षा पुस्तकेच अधिक होती. मी समईत तेल घालत होते. इतक्यात दारावरची कडी वाजली. एवढ्या रात्री कोण असावं म्हणून जरा शंकाच आली. ज्योतिरावही लिहिता लिहिता थांबले. मी दार उघडलं. ज्योतिराव, ज्योतिराव म्हणत घाबरलेले केशवराव भवाळकर आत येऊन ज्योतिरावांजवळ मटकन बसले. हातातला टाक ठेवत ज्योतिराव केशवरावांना म्हणाले, इतक्या रात्री आलात केशवराव, काय विशेष? नसे भेदरल्यासारखे का? काय झालं? उपरण्याने घाम पुसत केशवराव म्हणाले, सांगतो सांगतो सारं सांगतो, पण आपली ही भेट गुप्त ठेवायची. मी, तुम्ही नि सावित्री वहिनीशिवाय कुणाला ठाऊक व्हायला नको. पुण्यातल्या गल्लीबोळ्यातल्या अंधारात लपत छपत जीव मुठीत घेऊन तुमच्याकडे आलोय. केशवरावांचं बोलणं ऐकून मी आणि ज्योतिरावांनी एकमेकांकडे पाहिलं.
सावित्री वहिनी, थोडं पाणी देता का? केशवरावांना मी पितळी पेल्यात पाणी दिलं. ज्योतिराव केशवरावांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, जरा शांत व्हा केशवराव, दमानं सांगा काय झालं ते. तुम्ही सांगाल ते सारं गुपित राहील, चिंता करू नका. जरासं दम खाऊन केशवराव म्हणाले, अहो, दक्षिणा निधीतून मराठी ग्रंथकारांना उत्तेजन मिळायला पाहिजे म्हणून आम्ही इंग्रज सरकारला अर्ज पाठवला. काही सुधारणावादी पंतोजींनी सह्या केल्या. जे स्वार्थ साधून सुधारणा करू इच्छित होते त्यांनी त्या अर्जास विरोध केला. अर्ज तर पुढे गेला, पण बिंग फुटले. तुळशीबागेत गोपाळ देशमुखांना साऱ्या ब्राह्मणांनी हेरलं. तुम्ही हिंदू धर्माच्या विरोधात वागता म्हणून गोंधळ घातला, वादविवाद झाले, सारे ब्राह्मण चवताळले होते. हे प्रकरण इतक्या भयंकरपणे पेटेल हे आमच्या ध्यानीमनी नव्हतं. आता आम्हाला पुण्यातील ब्राह्मणांनी लेखी सूचना दिल्यात की माफी मागून अर्ज मागे घ्या, नाहीतर ग्रामण्य पडेल. ज्योतिरावांना व मला सारी हकीकत उमजली. ज्योतिराव म्हणाले, केशवराव, पडलं तर पडू द्या ग्रामण्य, त्याला काय घाबरताय? छे छे, असं कसं चालेल? मला साथ देणारे उलटले तर माझी काय धडगत नाही. हे हे प्रकरण माझ्या एकट्यावर शेकणार. म्हणजे जातीत राहून तुम्हाला सुधारणा करायच्या आहेत तर जातीबाहेर पडायला एवढे भीता? म्हणजे तुम्हाला ब्राह्मण जात सोडायची नाही? तसं कसं म्हणता ज्योतिराव? यानं माझ्या कुटुंबाचे किती हाल होतील. समाज सुधारणा करायची म्हणजे कुटुंबाचे हाल तर होणारच. सुधारक होणं म्हणावं तितकं सोपं नाही केशवराव. एक दीर्घ सुस्कारा सोडीत ज्योतिराव पुढे म्हणाले, हम्म तुम्ही माझ्या कुटुंबाचे हाल बघतच आलाय. माझंही कुटुंब जातीबाहेर टाकल्यातच जमाय. बापाचं घर मला सोडावं लागलं. जात बाहिनी शिव्या शापाशिवाय काहीच दिलं नाही. सावित्रीचं माहेर तर तुटलेलंच होतं, आता सासरी तुटलं. तुम्ही सारं पाहताय. ज्योतिराव, तुमच्यात आणि सावित्री वहिनीत जी ताकद आहे, जो दृढनिश्चय आहे तो माझ्यात नाही. माझ्यातच काय, आजवरच्या कोणत्याच सुधारणावादात नाही. स्तुतीपुरे केशवराव. स्तुती सुमनांची या ज्योतिरावाला सवय नाही आणि हावही नाही. आजवर आम्हा नवरा बायकोवर कुचेष्टेच्या हेटाळणीच्या शब्दांच्या अंगारे पडलेत. ज्योतिराव स्तुती करत नाही, सत्य तेच बोलतोय. काही क्षण सारेच शांत बसले. रातकिड्यांचा किर्र आवाज येत होता. ज्योतिराव, यावर एक उपाय आहे. तुम्ही मनात आणलं तर माझी या प्रकरणातून सुटका होईल. ती कशी? कोणता उपाय? हा अर्ज तुम्ही लिहिलाय असं सर्वांना सांगायचं.
त्यांना काय होईल? पुण्यातले ब्राह्मण दाखवत नसले तरी तुम्हाला घाबरू नयेत. नाही, तुमचं नाव घेतल्यावर ते जरा दबकूनच राहतील. तुमची साथ आहे म्हटल्यावर आमच्यासारख्या सुधारणावाद्यांना हत्तीचं बळ येईल. यानं माझ्यावरचं संकट दूर होईल. केशवराव भावळकरांचं बोलणं ऐकून मी आणि ज्योतिरावांनी एकमेकांकडे पाहिलं. विचारांती एक दीर्घ सुस्कारा टाकीत ज्योतिराव म्हणाले, मंजूर आहे. माझं नाव सांगायला माझी काही हरकत नाही. केशवरावांची भेदरलेली मुद्रा खुलली. ज्योतिराव, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. वेळ आली तर तुम्ही स्वतः तिथं हजर राहून सांगाल का की तो अर्ज तुम्हीच लिहिला होता म्हणून? किती घाबरता केशवराव. अहो, काही काळजी करू नका. तुमच्या ब्राह्मण सभेला मी स्वतः हजर राहून सांगतो की तो अर्ज मीच लिहिलाय. मग तर झालं. आभारी आहे ज्योतिराव, सात जन्म तुमचे उपकार मी विसरणार नाही, असं म्हणत केशवराव भावळकरांनी ज्योतिरावांपुढे हात जोडले. उपरण्यात तोंड लपवून काही क्षणात केशवराव अंधारात दिसेनासे झाले. समईत तेल घालून हातात टाक घेऊन ज्योतिराव लिहित बसले. लेखनमग्न असलेली ज्योतिरावांची निर्भय तेजस्वी मुद्रा मी डोळ्यात साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते.